नेतृत्वा आहे त्याच्या आदेशाने जळगाव जिल्ह्यामध्ये जळगाव ग्रामीण पाचोरा चोपडा मुक्ताईनगर आणि त्याचबरोबर अशा पाच विधानसभेचा आढावा बैठक जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील साहेब त्याचबरोबर चारही विधानसभेचे आमदार सुमंतराव बा असतील किशोरप्पा असतील चंद्रकांतजी पाटील दत्ताताई सोनाव चंद्रकांतजी काही आजारी असल्यामुळे ते उपस्थित राहू शकले पण सर्वच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्ते या जनसंवाद कार्यक्रमाला उपस्थित होते लोकप्रतिनिधी असतील पदाधिकारी असतील कार्यकर्ते असतील या, का या सगळ्यांशी थे थेट बोलता यावं म्हणून हा जनसंवाद कार्यक्रम आयोजित केला गेलाय के या कार्यक्रमाला आमचे नेते पक्षाचे भाऊ चौधरी असतील त्याचबरोबर निर्मोग साहेब असतील हा आढावा बैठकीचा कार्यक्रम की कशा प्रकारे त्या विधानसभेमध्ये काम चालू आहेत विकासात्मक काम असतील लाडकी वही योजना असेल लेख लाडकी योजना असेल तासबरोबर युवा कार्य प्रशिक्षण योजना असेल संघटनात्मक तो बांधणी असेल युवा सेना आहे अंगिकृत संघटना आहे या सगळ्यांवरती चर्चा सविस्तर चर्चा या प्रत्येक विधानसभा आहे झाली चर्चा करत असताना या विधानसभेमध्ये बांधणी शिवसेनेची खूप चांगल्या प्रकारे आहे पाचही विधानसभेमध्ये चांगल्या प्रकारे लाडकी योजनेचे लाभार्थी प्रत्येक विधानसभेमध्ये बनवले गेलेले आहेत गुलाबराव पाटील साहेबांच्या मतदारसंघामध्ये नव्वद हजारापेक्षा जास्त लाभार्थी आहेत अशा सगळ्याच विधानसभेमध्ये कुठे सत्तर हजार कुठे साठ हजार कुठे ऐंशी हजार असे सर्व लाभार्थी तयार केले गेले आणि लाभार्थ्यांना लाभ देखील मिळालेला आहे सरकारची एक महत्वाच्या महत्वाची योजना म्हणून लाडकी बहीण योजना मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री मोदी असतील दोघेही यांच्या नेतृत्वाखाली आणली गेली आणि त्याला चांगला प्रतिसाद आहे हा लोकांकडून महिलांकडून बहिणींकडून मिळाला रोज लाखो रजिस्ट्रेशन जे आहेत पूर्ण महाराष्ट्र होतात आजपर्यंत एक कोटी वीस लाख म्हणजे पंधरा ऑगस्ट पर्यंत एक कोटी वीस लाख महिलांना लाभ मिळाला आणि ला। त्याची डेडलाईन आता देखील वाढवलेली आहे ती सप्टेंबर पर्यंत तेव्हा देखील त्याच्यापेक्षा जास्त लाभार्थी येणाऱ्या काळामध्ये तयार होते या जिल्ह्यांमध्ये या सगळ्या विधानसभेमध्ये संघटनात्मक ताकद खूप चांगली आहे पक्षाची आणि त्याच्यामुळे येणाऱ्या विधानसभेमध्ये मोठ्या मताधिक्याने या विधानसभा जिंकता येतील त्याच्यासाठी प्रयत्न देखील प्रत्येक कार्यकर्ता पदाधिकारी कर करतो ते करतोय लोकसभेमध्ये लीड मिळालं त्याच्यापेक्षा जास्त लीड या येणाऱ्या विधानसभेमध्ये या सर्व ज्या सर्व मतदारसंघामध्ये मिळेल याच्यात ती मात्र शंका काय चर्चा करण्यात आली कार्यकर्त्यांची काय मत जाणून घेण्यात आली आणि नंतर तुम्हाला मेसेज काय द्यायचा आहे कार्यकर्त्यांना तुम्हाला मी ते सांगेन की कार्यकर्त्यांबरोबर जे आहे की प्रत्येक कार्यकर्त्याशी बोलता आलं त्याच्या भावना दे तरी व्यक्त केल्या की बाबा कशा प्रकारे आजपर्यंत विधानसभेमध्ये काम चालू आहे अजून कुठल्या गोष्टी केल्या विकासात्मक तर त्याचा परिणाम अजून चांगला जोय आहे मतदारसंघावरती या सगळ्या गोष्टी घेऊन माननीय मुख्यमंत्री महोदयांपर्यंत हा सगळा मेसेज जो आहे हा देणार आहोत आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त म्हणजे या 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 विधानसभेमध्ये आता मला वाटतं रेकॉर्ड तोड कामधे हे सगळेचे सगळे आमदार असतील मंत्री असतील हे यशस्वी झालेले आहेत अजून त्याच्यामध्ये काही राहिले असतील किंवा त्या देखील येणाऱ्या काळामध्ये या दोन महिन्यांमध्ये कशा भरून निघतील त्याच्यासाठी आमचा प्रयत्न असतो लोकसभा निवडणुक म्हणजे आता जे निवडणुका झाल्या तर त्या निवडणुकांमध्ये शिवसेनेने भाजपला साथ दिली आहे जळगाव जिल्ह्याचा एक इतिहास आहे ना जेव्हा जेव्हा विधानसभेच्या निवडणुका होता तेव्हा भाजप त्यांचे बंडखोर उभे करतात शिवसेनेच्या उमेदवारांसमोर तर निर्ग याचा सामना आता कसा केला आता मला वाटतं तीनही पक्ष शिवसेना भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे तिन्ही नेते एकत्र काम करतायत आपण पाहताय की विविध कार्यक्रमाच्या निमित्ताने तिन्ही नेते एकत्र मिळून या महाराष्ट्रामध्ये काम करताना आपल्याला दिसत आहेत लालकी बैठक योजनेच्या माध्यमाने एकत्र सगळे कार्यकर्ते एकत्र काम करतात आणि मला वाटतं विधानसभेमध्ये देखील सर्वच्या सर्व तिन्ही पक्ष जो कुणाचा उमेदवार असेल त्याला बाकी दोन पक्ष पूर्णपणे सहकार्य आणि मदत करून कसा निवडून येईल याच्यासाठी पूर्ण ताकदीने जसं लोकसभेमध्ये एकत्र मिळून काम केलं तसं विधानसभेमध्ये देखील एकत्र मिळून तिन्ही पक्ष काम करतील आणि प्रत्येक उमेदवार बघा मी तुम्हाला सांगितलं की हा प्रत्येक विधानसभेमध्ये बंडखोरी होणार नाही याची दक्षता जी आहे हे वरिष्ठ नेतृत्व नक्की हो त्या ठिकाणी घेतील प्रत्येकाला इच्छा असते की बाबा मी विधानसभेमध्ये उमेदवार घालो पाहिजे विधानसभा मी लढली पाहिजे प्रत्येक पक्षाला वाटत असत की माझी ताकद जी आहे ती वाढलेली आहे मी देखील आमदार होऊ शकतो पक्षाला वाटत असत माझे देखील आमदार वाढू शकतात तर त्या दृष्टिकोनातून सगळे प्रयत्न करत असतात पण मला वाटतं आता वरच्या नेतृत्वाला सगळ्या गोष्टी क्लिअर आहेत जागा वाटपाचा आपण विचारला मला मला वाटतं त्या देखील गोष्टी वरिष्ठ पातळीवरती सगळे लवकरात लवकर जागा देखील निश्चित होईल आणि प्रत्येक ठिकाणी उमेदवार जो दिला जाईल महायुतीचा हा कसा निवडून येईल याच्यावरती पूर्णपणे काम प्रत्येक कार्यकर्ताच आहे प्रत्येक पक्षाचा प्लॅन आता फ्युचर कुठे विचारता मला मी कुठे भविष्यवाणी नाही करू शकत मला वाटतं आम्ही लहान कार्यकर्ते आहोत या सगळ्या गोष्टीचा चर्चा उत्तर मला वाटतं वरिष्ठ पातळीवरती या सगळ्या गोष्टीचा विचार करूनच हे सगळे तिन्ही पक्ष आम्ही एकत्र आलो आणि हे काय कुठे एका जागेसाठी सत्तेसाठी लोकांसाठी महाराष्ट्रासाठी महाराष्ट्राच्या भल्यासाठी विकासासाठी जे आहे तिन्ही पक्ष एकत्र आले आणि आपण त्यांना प्रत्येक पाहताय की गेल्या दोन वर्षांमध्ये जेवढ्या जनकल्याणकारी योजना आणल्या जेवढ्या विकासात्मक कामे इथे झालेली आहेत अडीच वर्ष अगोदरच पण सरकार पाहिलं आपण आणि या दोन वर्षांचं सरकार देखील आपण पाहिलं या दोन वर्षांमध्ये आणि गेल्या आणी दोन जमीन आसमानचा फरक जो आहे तो दोन्ही सरकारमध्ये आहे सर सर्व एवढे सीधे म्हणजे निवडणुकीत आणि अपक्ष उमेदवार बघा इंक मानव म्हणा सोनापुरा ते सांगतो सुद्धा कोणी बाकी अडचण नीति होती पुन्हा पुन्हा तेच सांगतो मी कोण कुठे लढेल कुठला पक्ष कुठे लढेल हे वरिष्ठ पातळीवरती जे आहे चर्चा होईल जो जिथे निवडून येईल रिजनेबल क्रायटेरिया असणार आहे जो जिथे निवडून येणार तिथे मला वाटतं जे आहे वरिष्ठ पातळीवरचे सगळे नेते एकत्र बसतील चर्चा करतील आणि कोण किती जागा लढवेल त्याच्यावरती निर्णय घेतील विधानसभेला आपण सामोरे जातो आहोत या ज्या जागा आहेत आपण शिवसेना एकत्र झालेल्या आहे अशा परिस्थितीमध्ये आज तुम्ही आढावा घेतल्यानंतर आपली परिस्थिती काय मतदारसंघाची मतदारसंघाची परिस्थिती एकदम चांगली आहे लोकसभेमध्ये या मतदारसंघामध्ये ज्या मतदारसंघाचा आज आढावा झाला त्या मतदारसंघामध्ये जेवढं लीड आहे त्याच्यापेक्षा जास्त लीड या विधानसभेमध्ये मिळेल एवढा आजच्या या आढावा बैठकीमधून मला दिसून आलं कारण की संघटनात्मक बांधणे ही खूप स्ट्रॉंग आहे इथे ज्या प्रकारे योजना राबवलेल्या आहेत आणि योजना फक्त सरकारच्या माध्यमाने नाही कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांच्या माध्यमाने शिवसैनिकांच्या माध्यमाने प्रत्येक शिवसेने घरोघरी जाऊन या योजना इथे राबवलेल्या आहेत त्याचा फायदा नक्की येणाऱ्या विधानसभेमध्ये होईल आणि आपण पाहिलं की लोकसभेमध्ये लोकसभेमध्ये स्ट्राईक रेट जे आहे हे खऱ्या शिवसेनेचं जे आहे जास्त होतं सगळ्यात चांगलं स्ट्राइक रेट जे आहे हे मानेने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या लोकसभेत मिळाला त्याच्यापेक्षा जास्त जागा देखील निवडून आल्या असत्या पण त्याची मुनीज जी आहे ती विधानसभा मध्ये आली करून शिंदे साहेबांच्या फुटा पडला ते त्यांची जे आहे शिल्पकारते आपले मित्र असा आरोप सगळ्यातने काही लोक नशा करून जे आरोप करत असतात तर प्रत्येकाला जे आहे उत्तर देणं मी बदल करायला समजत नाही त्याच्यावरती कमिटी आणि त्याच्यावरती इन्क्वायरी जी बसलेली आहे आणि त्याच्यामध्ये जो कोणी दोषी असेल ज्याचे कोणाचे संबंध असतील पूर्णपणे त्याच्यावरती कठोर अशी कारवाई जी आहे केली जाईल कोणालाही त्याच्यामध्ये सोडलं जाणार नाही हा झालेला प्रकार जो आहे हा खूपच दुर्दैवी आहे आणि अशा प्रकारच्या घटना घडला नाही पाहिजे अशा प्रकारे कोणाला काय काय तिथे परिस्थिती निर्माण झाली का हा प्रकार घडला याची सखोल चौकशी जी आहे मला वाटतं नौदल आणि महाराष्ट्र सरकार हे करत आहे पुन्हा असे प्रकार होणार नाही याची पूर्णपणे दक्षता जी आहे खबरदारी जी आहे ती महाराष्ट्र सरकार घेईल आणि त्याचबरोबर मान्य मुख्यमंत्री मोदी यांनी हे देखील सांगितलेलं आहे दे की तिथे पुन्हा नौदल आणि महाराष्ट्र सरकारच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांचा मोठा असा पुतळा जो आहे तो तिथे लवकरात लवकर कसा उभारला जाईल त्याच्यासाठी महाराष्ट्र सरकार जे आहे हे नौदलाबरोबर पूर्णपणे सहकार्य करून त्या ठिकाणी काम करेल आणि मला वाटतं प्रत्येक गोष्टीच राजकारण करायचं ऑपोजिशननी ठरवलेलं आहे की कुठली कुठलाही प्रकार घडला तर त्याच्या मागे पूर्णपणे राजकारण करायचं त्याला एक वेगळं वळण लावायचं कारण की लाडकी बहीण योजना ही एवढी सुपर हिट योजना झालेली आहे की लाडकी बहीण योजनेला घाबरून प्रत्येक गोष्टीमध्ये लाडकी बहीण आणण्याचं काम हे विरोधक इथे करतायत कारण की त्यांना आता माहिती आहे की ज्या प्रकारे मान्य मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री मोदी असतील यांच्या नेतृत्वाखाली गेल्या दोन वर्षांमध्ये ज्या प्रकारे या महाराष्ट्रामध्ये मा काम झाली विकासात्मक कामं झाली आणि त्याचबरोबर या विकासात्मक कामांबरोबर आता कल्याणकारी योजना देखील ते आणण्याचं काम सरकारच्या माध्यमांनी झालं म्हणून सरकार बदनाम करण्याचं काम विरोधकांकडून प्रत्येक गोष्टीला एक वेगळं वळण आणि प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण करण्याचं काम हे विरोधकांकडून चालू आहे आणि मला वाटतं ते पूर्ण त्यांचं त्याचा आता माहिती पडलेलं आहे की भविष्यामध्ये त्यांना काय दिसतंय तिथे की बाबा कशा प्रकारे लोक कोणाबद्दल आणि आता विधानसभेमध्ये उभे राहतील कारण की लोकसभेमध्ये तुम्ही काही विशिष्ट लोकांना त्यांच्यामध्ये गैरसमज पसरून पसरवून की बाबा कॉन्स्टिट्युशन आहे संविधान आहे आणि अशा प्रकारे तुम्ही लोकांमध्ये गेलात त्यांना भडकवण्याचं काम केलं ते आता तुमचं झालं आता लोकांना माहिती पडलं की बाबा हे जे आहे हे फक्त भडकवण्यासाठी हा अपप्रचार केला लोक देखील सुधने आहेत आता लोकांना देखील लोक देखील आम्हाला दे आता भेटतात की आमच्यामध्ये अपप्रचार केला गेला म्हणून आम्ही जे आहे हे तिथे मतदान केलं लोक माननीय मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री मोदय असतील मुख्यमंत्री मोदय दिवस रात्र या महाराष्ट्रामध्ये चांगल्या गोष्टी झाल्या पाहिजे याच्यासाठी काम करतायत ऊन नाही पाऊस नाही दिवसाचे अठरा अठरा तास माननीय मुख्यमंत्री मोदय काम करताना या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे आणि आता लाडक्या बहीण योजनेनंतर मला वाटतं एक वेगळं चित्र या महाराष्ट्रामध्ये आपल्याला येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पाहायला मिळेल गरजा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा